अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेनं श्रीरामपूर पुन्हा हादरले. पीडित मुलगी आठ महिन्यांची गरोदर. एक वर्षापासून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला गरोदर करणाऱ्या अल्पवयीन मुलासह तिच्या साथीदारावर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पुन्हा अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनं हादरला असून धाक आणि दडपशाही करून एका अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने तिच्यावर गेल्या एक वर्षांपासून अत्याचार करून पीडितेस आठ महिन्यांची गरोदर ठेवणारा अल्पवयीन आरोपी अभिषेक कांबळे व त्याचा साथीदार वीस वर्षीय आरोपी आदित्य चौधरी यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे सहासष्ट अ सह बालकांचं संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ आणि बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एका आरोपीला अटक केली असून एक आरोपी हा फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दिली आहे. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी वसीम शहाबरोबर मुनीर सय्यद.
दिनांक वीस बारा तेवीस रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलगी तिच्यावर एका तिच्या शाळेतील अल्पवयीन मुलाने अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्यात एक आरोपी हा आदित्य शिवाजी चौधरी व दुसरा आरोपी हा अल्पवयीन आहे. या दोघांनी इंदिरानगर परिसरात एका बंद बंगल्यात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल झाली. मागील पाच ते सात ते आठ महिन्यापासून पूर्वी हा प्रकार झालेला होता. त्यापासून ती मुलगी आज आठ महिन्याची गरोदर आहे. ती सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे तिला उपचाराकरता दाखल करण्यात आलेले आहे. ह्यामध्ये तेरा सदुसष्ट ऑब्लिक तेवीस पोक्सो तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत. आणि त्यानंतर एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. दुसरा आरोपी देखील आम्ही तात्काळ लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आरोपी एक आरोपी सध्या आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.